नमस्कार, मी dinesh vakode. आमच्यासोबत आमचे पप्पा विजय वाकोडे इथे उपस्थित आहे आणि आम्ही अशा शांत ठिकाणी एकदम निसर्गाच्या शांत वातावरणामध्ये इथे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता ते उभे आहेत आणि बाजूला असं सुंदर नजारा आहे. बघा कसं संपूर्ण पाणी भरलेलं आहे. अक्षरशः सुंदर नजारा आहे. एकदम शांत वातावरण आणि पाणीचा नजारा दिसतोय तुम्हाला संपूर्ण. काय वाटतं पप्पा?
हे मोठं प्लॅन आहे रे.
हम्म? कसं वाटलं? कसं म्हणजे काय नजारा?
छान आहे, त्याला काय करणार, एकदम मस्त आहे.
हा सुपर डेव्हलपिंग प्लान आहे एकदम. आणि लांब लांबपर्यंत शेत आहे एकदम. हे सगळं ऑक्युपाय झालेलं आहे पूर्ण जागा आणि रोड्स बनवले आहेत, खांबा, आणि हा आर्टिफिशियल तलाव बनवलेला आहे. हा कृत्रिम तलाव आहे जे शेतामध्ये बनवलेला आहे. त्याच्यात टापू पण त्यांनी बनवलेला आहे असा मध्यभागी, तुम्ही बघू शकता.
हे आताचं काम नाही, बरेच वर्षापासून चाललंय.
आणि हे फिशिंग बिशिंगचं पॉइंट्स बनवणार आहे, याच्यात मासे बिशे पण सोडणार आहेत. असा हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे आणि फार सुंदर नजारा आहे, तुम्ही बघू शकता.
चल आता चल चल,
जबरदस्त नजारा आहे हा,
इथं पाणी बिणी धुवायला बघ.
एकदम सुपर नजारा आहे.
चल.
वाहतं पाणी, फिरतं पाणी, खेळतं पाणी, सुपर. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या कुठल्या नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओवरती. धन्यवाद.